ओढ गणराया तुझ्या आगमनाची लगबग सुरू झाली आहे कोकण वासियांची सजावटीच्या असंख्य कल्पना प्रत्यक्षात उतरू दे बाप्पा तुझा आशीर्वाद नेहमी कायम राहू दे कोकणसात लाईव्ह आणि दैनिक कोकणसात प्रस्तुत गणेश सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस मुख्य प्रायोजक श्रीराम बोर्वे सहप्रायोजक सिंधुदुर्ग जिल्हा बँक मुलींनो आता वेळ रील्स बघण्यात घालवू नका तर उठा आणि आत्मरक्षण शिका कोलकात्यातील बहिणीने आपला जीव गमावला पण जर तुमच्या वाटेला असा नराधम आला तर त्याला जिवंत गाडा जुडो कराटे लाठीकाठी शिका रणरागिणी बना कारण कारण आता हे माझ्या राजाचं स्वराज्य राहिलं नाही छत्रपती शिवाजी महाराजांची माणसं आहेत आम्ही आया बहिणींवर तलवारी उगारणं आमचा धर्म नाही स्वराज्या पदंबल केलास एकच नेहराजी माझ माफी असावी समारंभ समारंभानंतर स्वराज्य या गुन्हेगाराचा एक हात आणि एक पाय तातडीनं कलम करा राजा राजा माफी द्या राजा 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 माफी द्या काय झालं हिरोजी एवढे अस्वस्थ का काय नाही राज खेळ मांडलाय समजा कोणता खेळ ले हिरोजी आम्हाला समजले नाही हिरोजचे राजा तुमच्या नावाखाली सामान्य जनतेची लूट केली जा तुमच्या नावाखाली काळा बाजार सुरू केलाय राजा राजा यासाठी केला होता का स्वराज्य स्थापनेचा आज राजा एकीकडे तुमच्या नावाखाली राजकारण आणि दुसरीकडे तुमच्या काय वाटत भ्रष्टाचार करायचा राजा आज तुमचं स्मारक पडताना पाहिलं आणि काळजाचं तुकडा तुकडं आणि एक तिच्या तू बघायला राहायला विचारिकून स्मारक बांधणाऱ्या लोकांसाठी केला होता का स्वराज्य स्थापनेचा आठ आता मान्य आहे विरोधी असावे लागतात मी शिवाजी शिवाजी शहाजी भोसले या भूमीचा चक्रवर्ती सम्राट आम्हाला या भूमीत विलीन होऊन आज चारशे वर्षे झाली तरी आदर्श शोधायची वेळ आल्यावर तुम्हाला चारशे वर्षे मागे जाऊन आमच्यापर्यंत काय यावे लागते तो आदर्श तुमच्यात नाहीचे का कसा असेल तुमच्या रक्तातच भेसळ झाली आणि तो आदर्श विकला गेला अवघ्या काही स्वार्थात म्हणून आम्ही काल वाऱ्याच्या एका तडाख्यात पडलो पडलो त्या राज्यात जिथे आम्ही जन्माला आलो लढलो घडलो की येते मला तुमची तुमच्या फुटकळ विचारांची आणि खबरदार याला स्वराज्य म्हणाल तर हे स्वराज्य नाही दिल्लीचं तख्त राखणार स्वराज्य आहे आमचं उजरेगिरी करणार नाही राज्याला दिशा देणार स्वराज्य आहे आमचं क्षुल्लक स्वार्थासाठी राज्याला विकणार नाही बळीराजाला सोन्याचा नांगर देणार स्वराज्य आहे आमचं त्याला फाशीचा दोर देणार नाही सर्वसामान्य जनतेला करमुक्त करणार स्वराज्य आहे आमचं त्याच करातून भ्रष्टाचार करून स्वतःचे इमले बांधणारं नाही अरे अठरा पगड जाती जमातींना व बारा बलुतेदार व सर्व धर्मियांना एकत्र घेऊन चालणार असं स्वराज्य आहे आमचं चारशे वर्षे आमचे विचार घेऊन उभे राहिलेले किल्ले म्हणजे स्वराज्य आहे आमचं त्यांचं संवर्धन तर सोडाच तुम्हाला साधे रस्तेही बांधता आले नाही स्त्रीला मान देणार स्वराज्य आहे आमचं तिचा पदर खेचणार नाही आणि ज्याने ती हिंमत दाखवली त्याचा पुरुषार्थ ठेचला आम्ही चामडी सोडून देहाचा चौरंग केला त्याचं तुम्ही काय केलं बोला इतकं थंड रक्त मराठ्यांचं असूच शकत नाही हेच करायचंय तर आमचं नाव लावणं बंद का ते बॅनर ते झेंडे मारून टाका तिथे पडलो तरी इथे जिवंत होत आम्ही आमच्या विचारांनी आणि हे विचारच घडवतील या संवेदनशील मनात क्रांती राजे होत आम्ही पण हात जोडून विनंती करतो वेळ गेलेली नाही जागे भा आणि आपल्या धमन्यांमध्ये जागवा मर्द मराठ्यांचं सळसण तर रक्त अरे कोण होते माझे भावे ही सर्वसामान्य जनता मी त्यांना अभय दिलं आणि त्यांनीच स्वराज्य घडवलं माझ्या लेकरांनो ही तीच वेळ आहे जशा तसं वागायची महाराष्ट्र घडवण्याची पुन्हा स्वराज्य स्थापन करण्याची आम्ही रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतलेली तुम्ही शपथ घ्या माझ्यासोबत म्हणा महाराष्ट्र आपला आहे त्याचं रक्षण करणं महाराष्ट्र अस्मिता मागणं हे माझं कर्तव्य आहे बोला हर हर de